महोदय, लोणार हे आमचं पर्यटनाचं जागतिक दर्जाचं स्थळ आहे. या ठिकाणी सुद्धा विमानतळ होण्याची आवश्यकता आहे. लोणार आजच्या स्थितीमध्ये आज रोजी भकास आहे. त्या ठिकाणी 30 एकरची जी जमीन आहे ती अतिक्रमित जमीन आहे ती काढावी आणि त्या ठिकाणी नवीन उद्योग, त्या उद्यान त्या ठिकाणी निर्माण व्हावं, म्हणजे त्या ठिकाणी येणारे पर्यटक राहतील. लोणार शहराचं सुशोभीकरण होणं आवश्यक आहे. स्ट्रीट लाईट, रस्ते, प्रवेशद्वार हे सुद्धा येणं आवश्यक आहे. महोदय, मेहकर शहरामध्ये सारंगधर बालाजी आहे आणि त्या ठिकाणी लगतच गायत्री माता मंदिर, नरसिंह मंदिर, ओंकारेश्वर मंदिर हे कॉरिडॉर जे आहे ते तीर्थक्षेत्राचं बनवलं म्हणजे आमच्याकडे लोणार आणि मेहकर तसेच संत गजानन महाराज यांच्याकडे येणारा भाविक त्या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी अनेक स्मारकांना निधी मंजूर दिलेला आहे, पण बुलढाणा जिल्ह्यामध्ये माननीय राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांची जन्मस्थळ आहे. राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांच्या स्मारकासाठी किंवा तिथल्या विकास आराखड्यासाठी शासनाने मदत करावी अशी माझी विनंती आहे.